नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमध्ये येणारे ट्विस्ट अँड टर्न्स प्रेक्षकांना सुद्धा खूपच आवडतात. परंतु या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली व ठरलं तर मग या मालिकेचा महायुती विशेष भाग आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये मधुभाऊंची सुटका करत असताना गुंडांच्या हल्ल्यामध्ये जानकीला बंदुकीची गोळी लागून तिचे निधन होताना आपल्याला दिसणार आहे. या दरम्यानचा प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे. मधुभाऊंवर आलेले संकट जान्हवी ही स्वतःवर घेताना आपल्याला या ट्विस्टमध्ये दिसणार आहे. परंतु हा ट्विस्ट मालिकेच्या प्रेक्षकांना मात्र आवडलेला नाहीये. तसेच त्यांनी राग व्यक्त सुद्धा केलेला आहे. असलं काही दाखवण्यापेक्षा मालिका एकदाची बंद करून टाका. किती वेळा त्यांचे निधन व किती वेळा त्यांचे पुनर्जन्म दाखवता, याच्या व्यतिरिक्त तुमच्या लेखकाला काही सुचत नाहीये का, यासारखे कमेंट करत प्रेक्षक घरोघरी मातीच्या चुली मालिकेवरती आता भडकलेले आहेत. एकंदरीतच घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या ट्विस्टमध्ये जानकीचे आपल्याला निधन होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा ट्विस्ट पाहायला आवडेल का? तर एकंदरीतच घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या ट्विस्टमध्ये जानकीचे आपल्याला निधन होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा ट्विस्ट पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.